बोलती पुस्तके, ज्यांना वाचनाचा नाद त्यांना बोलती पुस्तके घाली साद. आमचं चॅनल सबस्क्राईब करा आणि सबस्क्राईब करायला इतरांनाही सांगा. नमस्कार श्रोते मित्र हो, बोलती पुस्तके सादर करीत आहे ज्येष्ठ लेखक दि. बा. पाटील लिखित कादंबरी झुंज. झुंज या कादंबरीचं अभिवाचन आम्ही आमच्या फक्त सदस्यांसाठी या उपक्रमांतर्गत चालू करीत आहोत. अजूनही आमच्या चॅनलचे सभासदत्व घेतले नसेल तर आमच्या साहित्यरत्न या चॅनलचे सभासदत्व घ्यावे आणि प्रसिद्ध मराठी कादंबऱ्यांचा आस्वाद घ्यावा. चला तर मग चालू करूयात लेखक दि. बा. पाटील लिखित कादंबरी झुंज. प्रकरण पहिले. तहसीलदार कचेरीतून बाहेर पडताना तात्या पाटलांच्या पायात गोळाच उठला. उगीचच पाय जड झाल्यासारखं वाटलं, डोळ्याला अंधारी आल्यासारखं झालं. कचेरीच्या गेटमधून बाहेर पडून समोरच लिंबाच्या झाडाखाली पडलेल्या एका रुंद दगडावर तात्या मटकन जाऊन बसले. बसल्या बसल्या डोक्यावरची पांढरी टोपी काढून त्यांनी गुडघ्यावर ठेवली. उगीचच धोतराचा सोगा उचलून तोंडावरून फिरवला. त्यांनी नजर उचलून पुन्हा एकदा तहसील कार्यालयाकडे पाहिलं. दरवाजावरच्या कमानीवरची अक्षरं त्यांच्या डोळ्यानं टिपली. तहसीलदार कार्यालय गजापूर. त्या अक्षरांकडे बघून तात्या तिरस्कारानं जमिनीवर थुंकले. त्याचवेळी गेटमधून प्रांत साहेबांची जीप बाहेर पडली. बाजूला उभ्या असणाऱ्या अनेकांनी कारण नसताना प्रांताला हात जोडून नमस्कार केले. त्यांच्याकडे ढुंकूनही न पाहता प्रांत निघून गेला. त्याच्या पाठमोऱ्या जीपकडे पाहून तात्या उद्गारले, धुत तुझ्या, पैसे खाऊन निकाल दिलास. पुन्हा कचेरीकडे पाहून तात्या म्हणाले, आम्ही स्वातंत्र्यासाठी लढलो, स्वराज्य मिळवलं, पण तुम्ही तुम्ही साल्यांनो त्या स्वराज्यातच भ्रष्टाचाराचा अड्डा उभं केलं. तात्यांनी पाठीमागं वळून पाहिलं. तिथं झाडाच्या सावलीत कोणीतरी कचेरीसमोर उपोषणाला बसला होता. त्याला कशाचा तरी न्याय पाहिजे होता. त्याच्याकडे बघत तात्या जागचे उठले आणि पुटपुटले, अरे हे न्याय देवता ठार ठार आंधळी झाली, ठार आंधळी. समोरच्याला निपक्षपाती न्याय देता यावा म्हणून तिनं आपल्या डोळ्यांवर पट्टी बांधून घेतली. पण गांधीबाबांच्या या स्वराज्यातल्या भ्रष्ट नेत्यांनी आणि अधिकाऱ्यांनी तिचे डोळेही फोडलेत आणि कानही. ती कसला न्याय देणार तुम्हाला? तुला तुला न्याय मिळवावा लागेल, पण त्यासाठी आणखीन एका क्रांतीला जन्म द्यावा लागेल.
आता मिळेल, तुलाही न्याय मिळेल, पण जो न्याय मला मिळाला तोच न्याय तुलाही मिळेल. तिथून चालत चालतच तात्या समोरच्या रिक्षा स्टॉपकडे गेले. एका रिक्षात जाऊन बसले. रिक्षावाल्याला म्हणाले, मानकापूरला चल. रिक्षानं गती घेतली. रिक्षाच्या गतीबरोबरच तात्यांची विचारचक्रही गतकाळाकडे धावू लागली. देशाच्या स्वातंत्र्याचं आंदोलन पेटलं होतं. क्रांतिसिंह नाना पाटलांच्या नेतृत्वाखाली महाराष्ट्रात सशस्त्र लढा उभारला होता. ब्रिटिशांच्या विरोधातला तो शेवटचाच उठाव असेल. तात्या ऐन जवानीत त्या संग्रामात उतरला. त्याच्या नसा नसात देशप्रेम भिनलं होतं. ब्रिटिश सत्तेविरुद्ध लढण्यासाठी तात्याच्या हातात बंदूक आली. शिवपुरीच्या रानात तात्यांच्या टोळीची आणि पोलिसांची चकमक झाली. चकमक कसली, ती एक निकराची झुंज होती. बंदुकांच्या फैरी दोन्हीकडून झडत होत्या. सूर्य अस्ताला चाललेला. शिवपुरीच्या रानावर सावल्या दाट होत निघाल्या आणि टोळीचा म्होरक्या पोलिसांची गोळी लागून तात्याच्या शेजारीच पडला. फायरिंग थांबवून तात्यानं त्याला आधार दिला. तात्याचा हात हाती घेत भीमा म्हणाला, तात्या, तात्या, सार्थक झाला. ही ही झुंज जुलमाविरुद्ध होती. तू तू आयुष्यात जुलमापुढं कधी नमू नकोस, असं म्हणून भीमानं प्राण सोडला. त्या आठवणीनं तात्यांचे डोळे पाणावले. त्यांना भीमाचे शब्द पुन्हा आठवले. तू आयुष्यात जुलमापुढं कधी नमू नकोस. आणि आज तर स्वतः तात्यावरच जुलूम झाला होता. गावचा आमदार संपतराव देसाईचं रान तात्यांच्या रानाला लागून होतं. तलाट्याकडूनच तात्यांचं एक एकर रान आमदारानं आपल्या नावावर चढवून घेतलं. तात्यांनी त्याविरुद्ध तहसीलदाराकडे अपील केलं. आमदारानं तहसीलदाराला स्वतःच्या खिशात घातला. तात्यांनी प्रकरण प्रांतापुढे नेलं. प्रांतानंही खालचा निकाल कायम केला. तात्या तिथं असह्य झाले. आता कोर्टात जावं लागणार होतं. खरं तर हा जुलूम होता. या जुलुमाविरुद्ध शेवटपर्यंत लढायची त्यांची तयारी होती, पण त्यांच्या शरीराची गात्र त्यांना साथ देत नव्हती. एकुलता एक पोरगा होता, तोही सैन्यात सुभेदार म्हणून काम करीत होता. त्याचं लग्न झालं त्याच वर्षी तात्यांची पत्नी यशोदा या जगातून कायमची निघून गेली.
तात्यांच्या संसाराचं एक चाक मोडलं. तात्या मनातून खचले. त्यांची सून रत्ना त्यांचा आधार झाली. तिनं संसार सांभाळत यशोदाबाईची पोकळी भरून काढली. तात्यांच्या दोन मुलींची लग्न होऊन त्या सासरी सुखानं नांदत होत्या. प्रपंच तसा सुखीच होता. पण आमदारानं मस्तीनंच हे विघ्न आणलं होतं. त्या तात्या गावच्या बारीक सारीक गोष्टीत मुद्दाम लक्ष घालायचे. गावात जिथं जिथं आमदाराचा अन्याय असायचा तिथं तात्या माणसं भडकवायचं काम करायचे. म्हणून आमदारानं मुद्दाम तात्यांच्या पायात हा जमिनीचा खोडा घातला होता. तात्यांना कचेरीच्या चकरा मारायला लावल्या होत्या. रिक्षा पुणे बेंगलोर हायवेवरून कामेरीत वळली. त्याचवेळी आमदार संपतराव देसाईंनी रिक्षाला ओव्हरटेक करून आपली जीप पुढं घेतली. संपतरावचं तात्यांकडे लक्ष गेलं. तशी गाडी हळू घेत मान बाहेर काढून संपतराव म्हणाले, तात्या जिरली का नाही? हं? आता तर उचापत्या बंद करा. तात्याने रिक्षा थांबवली. संपतरावांची ही गाडी थांबली. तात्या रिक्षातून खाली उतरून संपतरावांच्या गाडीजवळ गेले व म्हणाले, संपतराव, एवढ्यावर केस थांबत नाही. अजून बरीच कोर्ट बाकी आहेत. शिवाय यापुढेच तुझी माझी खरी लढाई होईल. माझी जमीन जाऊ दे, पण मी तुझ्या विरुद्ध सगळा मतदारसंघ पालथा घालून तुझं सत्यरूप जनतेपुढे उभं करेन. समजलास? संपतराव नकळत आकसले. संपतरावच्या शेजारी दाढी मिशा राखला केरबा कदम बसलेला. त्याला राहवलं नाही. तो चिडून तात्यांना म्हणाला, काय करशील ना थेरड्या? हा, तोंड सांभाळ. किती झालं तरी तू याचा कुत्रा कुत्रा आहेस आणि तुलाही बेड्या बसतील, समजलं? असं तात्या बोलले. बघू बघू तुझी ताकद, असं म्हणत संपतरावांनी गाडी स्टार्ट केली. तेवढ्यात तात्या पुन्हा म्हणाले, सांबाराच्या पोरीला विसरलात काय? हम्म. असं म्हणून तात्या रिक्षात बसले व निघून गेले. पण पारीचं नाव निघताच संपतराव पुरते भांबावले. त्यानं केरमा कदमाकडे पाहून डोळ्यांच्या भुवया उडवल्या. तेव्हा केरबा म्हणाला, मालक, पारीला गप्प केल्यालं या कानाचं त्या कानाला माहीत नाही, विश्वास ठेवा. पण पण या थेरड्याला त्याचा सुगावा लागलेला दिसतोय. संपतरावांनी एकाएकी कपाळावर आलेला घाम शर्टाच्या बाहीनं पुसला आणि गाडी आपल्या वाड्याकडे वळवली. वाड्याच्या पायऱ्या चढताना संपतराव खूप अस्वस्थ झाले. त्याने हातानंच केरबाला जायला सांगितलं आणि जाता जाता केरबाला म्हणाले, आज रात्री मळ्यातल्या बंगल्यावर भेट.
गजापूरहून निघताना त्याने मिठाईच्या दुकानातून पेढे घेतले होते. तो पेढ्यांचा पुडा त्यांच्या हातात होता. तो पुडा त्यांना हातात इंगूळ धरल्यासारखा वाटू लागला. चेहरा पाडूनच ते घरात गेले. त्यांनी ते पेढे आपल्या पत्नीच्या हाती दिले. संपतरावांच्या हातातला पेढ्यांचा पुडा आपल्या हाती घेत आमदार पत्नीनं विचारलं, आज पेढे कशाचे? ते ते आपल्या रानाचा निकाल आपल्यासारखाच लागला, त्याबद्दल आणलेत. आमदार पत्नीला आनंद झाला. तिनं पुड्यातला पेढा काढून संपतरावाच्या तोंडापुढं धरला. आपल्याच विचारात असल्यासारखं करून नको म्हणून संपतरावांनी मान फिरवली. तेव्हा त्यांच्या तोंडाकडे पाहत तिनं विचारलं, अहो निकाल तुमच्यासारखाच लागून सुद्धा तुमच्या चेहऱ्यावर ही उदासीनता का? काही नाही, अंगात थोडी कसर आहे, असं संपतराव खोटेच बोलले. तेव्हा तिनं त्यांच्या गळ्याला आपला हात उलटा लावून म्हणलं, अंग तरी थंडगार लागतंय. असू दे, असं बोलून संपतराव सोप्यातून माझ घरात गेले. काही का असेना असा विचार करून त्यांची पत्नी म्हणाली, ताट मांडते, जेवून घ्या. डायनिंग टेबलवर बसल्या बसल्या काहीतरी विषय काढायचा म्हणून संपतरावांनी मुद्दामच बायकोला विचारलं, शिरीष कुठं आहे? शेतावर चक्कर टाकायला गेलाय. आणि सुनीता? ती मैत्रिणीकडे गेली या. अशी बायकोनंही तुटक उत्तरं दिली. संपतरावांनी घाईनं जेवण उरकून घेतलं आणि ते सोप्यातला जिना चढून विश्रांतीसाठी माडीवर गेले. तासा तासानं दिवस संपला. मानकापूरवर अंधाराची छाया उतरली. वाढणाऱ्या अंधारात गाव अधिकाधिक गडद झालं. रस्त्यावरच्या डांबावर ट्यूबलाईट्स लागल्या. घराघरात बल्ब लागले. डांबाखालचे डांबरी रस्ते प्रकाशाने उजळले. हायवेला लागून असणाऱ्या हॉटेलमधली माणसांची वर्दळ कमी होत निघाली. मारुतीच्या देवळातली घंटा निनादू लागली. सांज आरती चालू झाली. संपतरावांच्या पत्नीनं अनुसयानंही घरातल्या देव्हाऱ्यासमोर समईच्या वाती पाजळल्या. सुगंधित अगरबत्ती पेटवून ती देव्हाऱ्यासमोर फिरवली. पाच पेड्यांचा नैवेद्य तिनं देवापुढं ठेवून हात जोडले. तेव्हा तिच्या पाठीमागं उभ्या असलेल्या संपतरावांना कसंसच झालं. आपण तात्या पाटलांची जमीन अन्यायानं बळकावल्याची त्यांना जाणीव झाली. प्रांतापुढं नोटांची बंडलं टाकल्याची आठवण झाली. घरी पेढे आणणे हा वरवरचा समाधानाचा फार्स होता, पण आता ते समाधानही त्यांना तात्या पाटील लाभू देणार नव्हता.
गेलेल्या जमिनीवर उदक सोडूनच तात्या म्हणाला होता, मी तुझ्या विरुद्ध सगळा मतदारसंघ पालथा घालून तुझं सत्य रूप जनतेपुढं उभं करीन. हम्म, समजलास? आणि आणि जाताना म्हणाला होता, चांबाराच्या पारीला विसरलात काय? त्या आठवणीनं संपतरावाच्या अंगावर शहारे आले होते. देवाऱ्यासमोर उठलेली अनुसया त्यांच्या पुढे हात करून म्हणाली, घ्या आता तरी घ्या, देवाचा प्रसाद म्हणून हा पेढा तोंडात टाका. त्यांनी न बोलताच बायकोनं दिलेला पेढा घेतला आणि तोंडात टाकला. पण तो देवाचा प्रसाद त्यांना कडवट कडवट वाटला. रात्रीचं जेवण उरकून संपतराव बायकोला म्हणाले, आज आम्ही मुक्कामाला मळ्यात जातोय, कार्यकर्त्यांशी काही महत्वाची बोलणी करायचीत. बायकोनं रागानं मानेला हिसका दिला. तेव्हा संपतराव म्हणाले, ते खूळ तुमच्या डोक्यातून काढून टाका. पारून गाव सोडून बरेच दिवस झालेत. त्यांच्या जिभेवर पारू आली तेव्हा त्यांच्या सर्वांगालाच घाम फुटला होता. त्यांच्या चेहऱ्यावरचे हावभाव बदलले. ते ओळखून अनुसया म्हणाली, मला तसं म्हणायचं नव्हतं. ठीक आहे, जावा. बायकोचा होकार घेऊन संपतरावांनी खांद्यावर रायफल अडकवली आणि आपला रुबाबदार घोडा वाड्यातून बाहेर काढला. पांदीतील धूळ उडवीत टापावर चाललेला संपतरावांचा घोडा मळ्यातल्या बंगल्यावर आला. शिवारातल्या उभ्या पिकावर मिट्ट काळोख दाटलेला, उसांचे फड सळसळत असलेले, त्या फडावर चमचमाट करीत उडत असल्या काजव्यांचा थवा आपल्या मिनमिनत्या प्रकाशानं अंधारला छेदण्याचा प्रयत्न करीत होता. देसायांच्या वस्तीला त्यांच्या दोन गड्यांशिवाय कोणीही नसायचं. संपतराव बंगल्यासमोर जाताच परशा पुढं आला. त्यानं घोड्याचा लगाम आपल्या हाती धरला. संपतरावांनी घोड्यावरून अबदारपणे खाली उडी घेतली आणि ते बंगल्याकडे गेले. राम राम धनी म्हणून शिरपानं नमस्कार घालून त्यांच्या पुढं होत आतली दारं उघडली. संपतरावांच्या हातातील बंदूक आपल्याकडे घेतली. बंगल्यात पाऊल घालता संपतरावांनी शिरपाला विचारलं, अजून केरबा आला नाही? नाही धनी, शिरपा बोलला. ठीक आहे, असं म्हणून संपतराव आपल्या आतल्या खास बैठकीकडे वळले. बैठकीच्या खोलीत जाऊन त्यांनी तिथल्या एका उबदार मऊ कोचावर अंग टाकलं. पाय पसरून ते आरामशीर पडून राहिले. नकळत डोळे मिटले आणि त्यांच्या कानावर एकाएकी किंकाळी आली. सोडा सोडा धनी, सोडा, चूक झाली, मारू नका मारू नका. हे शब्द त्यांच्या कानात घुमले. दचकून संपतरावांनी डोळे उघडले आणि मोठ्याने शिरपा म्हणून हाक दिली. त्या हाकेसरशी शिरपा आत धावत आला व म्हणाला, धनी काय झालं?
तू कोणाचा आवाज ऐकलास? असं धडधडत्या छातीनं संपतरावांनी शिरपाला विचारलं. त्यावर शिरपा गोंधळल्यासारखा झाला. तो संपतरावांना म्हणाला, बाहेरच्या लिंबाच्या झाडावर एक घुबाड वरडत होतं, त्याचा आवाज ऐकला, बाकी काय बी नाही. घुबडाचा नव्हे, बाईचा बाईचा आवाज. बाईचा? नाही बाधनी, बाईचा आवाज नाही आला. त्यावर संपतराव म्हणाले, मलाच काहीतरी भास झालेला दिसतोय. काय झालं धनी? असं शिरपानं पुन्हा विचारलं. संपतराव म्हणाले, पारीचा आवाज आला, ती ती ओरडत होती. पा पारूबाईचा आवाज? असं म्हणून शिरपा जागच्या जागी गारटल्यासारखा झाला. तेवढ्यात त्यांचं संभाषण ऐकत चौकटीच्या आडाला उभा असला परशा आत येत म्हणाला, धनी तुमचं बरोबर आहे. कवा तरी राती अपराती पारूबाई किंचाळल्याचा आवाज माझ्या बी कानावर येतोया, पण म्या तिकडं ध्यान देत नाही. अशी परशानं पुष्टी जोडता शिरपा थरथर कापू लागला. संपतराव पण घाबरले. त्यांच्या डोळ्यात भीती दाटली. ते परशाला म्हणाले, हे हे खरं बोलतोस परशा? जी धनी, खोटं का सांगू? आम्ही दोघं बाहेरच्या सोप्याला झोपतोया, भर मध्यानीला आतनं तिचा आवाज येतोया. आजवर शिरपाला पण बोललो नाही का तर गडी भ्यान वस्ती सोडायचा म्हणून. असं काय म्हणजे तिचा आत्मा फिरतोया म्हण की. संपतरावांच्या अंगात कापर भरलं, पण आपल्या हृदयातली भीती तोंडावर न दाखवता उसनं अवसान आणून ते म्हणाले, परशा ते नुसतं भास असतात, मेलेलं माणूस परत येत नसतं. तुम्ही भिवू नका, इथं तुमच्या केसाला पण धक्का लागायचा नाही. फक्त तुम्ही तुमच्या तोंडाला कुलूप ठोकायचं. इथं जे घडलंय त्याची वाच्यता कुठेही होता कामा नये. आलं लक्षात? जी धनी, तुमचं मीठ खातोया, बेईमान होणार नाही. असा दोघांनीही सूर ओढला. तेवढ्यात बाहेरचं कुत्रं मोठमोठ्यानं भुंकू लागलं. संपतरावाने आपल्या गड्यांना पापणीचा इशारा केला. तसे ते दोघंही बाहेर निघून गेले. काही वेळातच केरबा कदम आपल्या मिशांना पीळ देत आत आला. त्याला बघून संपतराव सुखावले. त्यांच्या मनावरचं दडपण जरा कमी झालं.
केरबा कदम संपतरावांचा उजवा हात. पस्तीशीच्या वयातला केरबा कदम शरीरानं बलदंड होता, रंगानं काळसर आणि चेहऱ्यानं राकट होता. आजवर संपतरावांच्या आधारावर बऱ्याच घरफोड्या आणि चार खून त्यानं पचवलेलं. संपतरावांपेक्षा केरबालाच गाव भिवून असायचं. जिथं संपतरावाच्या विरोध मतदान असायचं तिथं केरबाचा दम उपयोगी पडायचा. पण आपली गुंडगिरी संपतरावांच्या जीवावर चालते. संपतरावामुळं पोलीस आपल्या गुन्ह्याकडे कानाडोळा करतात हेही केरबा जाणून होता. म्हणून तो संपतरावांचा शब्दच काय पण थुंकी सुद्धा झेलून असायचा. ते ओळखूनच संपतरावांनी केरबाला आपला हत्यार बनवलं होतं. केरबा आत येता संपतराव म्हणाले, बस केरबा, आपल्याला आता महत्वाचा निर्णय घेतला पाहिजे. हम्म त्यासाठीच तुला बोलावलंय. केरबा त्यांच्या समोरच्या खुर्चीत बसत म्हणाला, बोला सरकार, काय आज्ञा? का बोलावलंय लक्षात आलं असेलच तुझ्या. हा, जरासं आलंय. त्या तात्या पाटलाबद्दल नव्ह का? होय, आता तात्या आपल्याला डोकेदुखी होणार असं दिसतंय. त्याची जमीन आपण काढून घेतली, पण ते ते आता महागात पडेल असं वाटतंय. म्हणजे पारीची केस तात्याला कशी कळली? असं संपतराव म्हणताच केरबा गोंधळला व म्हणाला, ज्योतिबा शपथ, मला ह्यातलं काय बी कळना झालंय. दुपारपासनं मी पण तोच विचार करतोय. ह्या बंगल्याच्या चार भिंती आड घडलेली गोष्ट बाहेर फुटलीच कशी? हं? मला सुद्धा तेच म्हणायचं आहे. या गोष्टीला मी, तू, शिरपा, परेशा आणि लख्याशिवाय कोणी साक्षीदार नाही. मग हे तात्या पाटल्याला समजलंच कसं? हं? त्यावर केरबानं परेशाची आणि शिरपाची मुलाखत घेतली. त्या दोघांनीही आपल्या बायकापोरांच्या शपथा दिल्या. लख्या संपतरावांचा घरगडी, पण तो हे बाहेर सांगणं शक्यच नव्हतं. बराच वेळ विचार करून संपतराव केरबाला म्हणाले, केरबा, यावर आपण काय करावं असं तुला वाटतं? तात्या पाटलाचाच खून करायचा. अजून त्यानं ह्या गोष्टीची बाहेर वाच्यता केलेली नाही, तवरच त्याचं तोंड बंद करायला पाहिजे आहे. हम्म ह्यो एकच उपाय, असा केरबानं सल्ला दिला. तसे संपतराव म्हणाले, छे छे, तात्या पाटील स्वतंत्र सैनिक आहे. त्याच्या खुणाला वाचा फुटलीच तर प्रकरण भलतं चांगलं येईल आणि आपली आमदारकी कायमचीच जाईल. हम्म तर मग तुम्हीच मार्ग सांगा, केरबा म्हणाला. संपतराव बराच वेळ गप्प बसले व नंतर काहीतरी सुचल्यासारखं करून म्हणाले, केरबा, तात्याचा आणि आपला दावा कोर्टात चालला आहे हे उभ्या गावाला माहीत आहे. त्यामुळं तात्याचं काही बरं वाईट झालंच तर गाव आपलंच नाव घेईल. शिवाय त्याचा पोरगा लष्करात सुभेदार आहे, त्याच्याशीही कायमचं वैर होईल. तुमचं सगळं खरं आहे, पण ह्याच्यावर मग मार्ग काय? मार्ग एकच, तात्याचं तोंड कायमचं बंद करायचं. तो तोंड बंद ठेवणार नाही. त्याला जर पारूचं प्रकरण पूर्ण माहिती असेलच तर तो ते उघडं करणारच. म्हणून तात्याचं तोंड बंद करावंच लागेल, असं संपतराव निक्षून बोलले. त्यावर हसून केरबा म्हणाला, <laughs> मग पहिल्यांदाच तुम्हासनी मी हेच सांगितलं होतं, तुम्ही काय बी काळजी करू नका, ते काम माझ्यावर सोपवा. केरबानं शब्द दिला. पुन्हा संपतराव म्हणाले, पण त्याचं तोंड बंद करण्याआधी एक वेगळा डाव खेळावा लागेल. तात्याची आपण दाव्यात जिंकलेली जमीन तात्याला परत करायची आणि आणि गावापुढं तात्याचा आणि आपला सुलूक घडवून आणायचा आणि मग पुढचा डाव खेळून मुंबई गाठायची. तोपर्यंत थोडं थंड घ्यावं लागेल. संपतरावांचं बोलणं केरबाच्या विचारापलीकडचं होतं. त्यामुळं त्यांच्या बोलण्यावर केरबा म्हणाला, ते काय बी असू द्या, पण तात्या पाटलाला संपवायला पाहिजेल एवढंच मला कळतंय. ठीक आहे, असं म्हणून संपतराव पुन्हा केरबाला म्हणाले, तू एक काम कर, उद्या तू सरपंच मानकू शिंदेला भेट, त्याला माझी गाडी घ्यायला सांग आणि तलाठी सातपुत्यांना पण मी घरी बोलावण्याचा निरोप दे. काय? असं सांगून संपतरावांनी विषय थांबवला व ते केरबाला म्हणाले, निघूया आता. त्यांनी शिरपाला हाक दिली. शिरपा चौकडीत आला. त्याला संपतराव म्हणाले, बंदुकान आणि परशाला घोडा बाहेर गेला सांग. शिरपा बाहेर गेला. केरबा संपतरावाच्या तोंडाकडे बघत म्हणाला, वस्तीला राहत नाही? संपतरावाने नकारार्थी मान हलवीत केरबाला म्हटलं, तू वस्तीवर थांब, मी घरी जातो. त्यावर घुटमळल्यासारखा केरबा बोलला, पण धनी रात बरीच झाली या.
संपतराव काहीच बोलले नाहीत. त्यांच्या कानात पारूचा आवाज पुन्हा घुमल्याचा भास झाला. त्यांनी तात्काळ शिरपाच्या हातून बंदूक घेतली. ती खांद्यावर अडकवली, पायात बूट चढवले व काहीही न बोलताच ते बाहेर पडले. बाहेर परशानं घोडा तयार ठेवलेलाच होता. संपतरावाने रिकिबीत पाय ठेवून घोड्याच्या पाठीवर उडी घेतली. परशाकडून घोड्याचा लगाम आपल्या हाती घेत ते बंगल्याच्या तोंडाला उभ्या असल्या केरबाकडे बघत हळूच परशाला म्हणाले, मघाशी ऐकू आलेल्या पारूच्या आवाजाबद्दल केरबाला काही बोलू नकोस. हं? जी धनी. असं म्हणून परशानं मान हलवली आणि संपतरावाने घोड्याला टाच दिली. तसा रानातून गेलेल्या पायवाटेनं पाणंदीच्या दिशेनं संपतरावांचा घोडा अंधारात अदृश्य झाला. मध्यरात्रीला संपतरावांनी वाड्याच्या दारावर थाप टाकली. आतून आवाज आला, कोण हाय? लख्या, मी आहे, दरवाजा उघड, असा संपतरावाने आवाज दिला. डोळे चोळत चोळत लख्यानं झोपमोडीच्या आविर्भावातच दरवाजा उघडला. संपतरावाने घोडा लख्याच्या हाती दिला. ते आत गेले. संपूर्ण वाडा सामसूम होता. ढेलजेत झोपलेल्या लखुलाच फक्त जाग आली होती, बाकी सगळी निद्राधीन झाली होती. अंधारातच सोप्याच्या पायऱ्या चढता चढता संपतरावांचं विचार चक्र फिरलं. तेव्हा ते पुन्हा पायऱ्या उतरून माघारी फिरले. परत दरवाजाजवळच्या ढेलजेत आले. तोपर्यंत गोठ्यात घोडा बांधून लख्या पण ढेलजेत आला. संपतरावांना बघून म्हणाला, माघारी फिरला सा, वहिनी साहेबांनी हाक देऊ काय? नको, हळू बोल, अशी संपतरावांनी लखुला खुणेनं जवळ यायला सांगितलं. अंधाराचा कानोसा घेऊन सोप्यापर्यंत नजर फिरवली आणि हळूच म्हणाले, पारूचा विषय कुठं बाहेर बोललास काय? हं? अच्छा अच्छा धनी, जीव गेला तरी बोलायचा नाही, खंडूबा खंडूबा शपथ, असं लखू बोलला. आमदाराने अंधारातच एक अस्वस्थ कोंडलेला श्वास सोडला. थोडा वेळ काहीच बोलले नाहीत. लखूही अस्वस्थ झाला. ज्योत्यावरून उठताना ते पुन्हा लखूला म्हणाले, कुठंही वाच्यता नको, माझं काहीच होणार नाही, पण विनाकारण तुम्हीच बलात्काराच्या केसमध्ये अडकून मरशीला, समजलं? एवढंच बोलून आमदार ढेलजेतून उठले. मधलं वाड्याचं अंगण ओलांडून सोप्याच्या पायऱ्या चढू लागले. अंगावर पाल पडावी तसा दचकून लख्या सोप्याकडे बघत राहिला. त्याचं सर्वांग थरथरलं, काळीज धडधडलं. मोठ्याच्या घरात चाकरी धरून फार मोठी चूक घडली असंच त्याला वाटलं. लख्याकडे ढुंकुणी न पाहता आमदार जिना चढून माडीवर गेले आणि पलंगावरच्या गादीवर जाऊन कलंडले.
धन्यवाद. झुंज या कादंबरीचे यापुढचे भाग ऐकण्यासाठी आपणास आमच्या साहित्यरत्न या चॅनलचे सभासदत्व घ्यावं लागेल. माफक एकोणसाठ रुपये भरून कृपया आमच्या चॅनलचे सभासद व्हा. धन्यवाद. बोलती पुस्तके श्रोते मित्रांसाठी मराठी साहित्याचा खजिना फक्त एकोणसाठ रुपयात. फक्त एकोणसाठ रुपये माफक फी भरून आमच्या साहित्यरत्न या चॅनलचे सभासद व्हा व भरपूर मराठी ऑडिओ बुक्सचा आस्वाद घ्या.